सगळे गणपती स्तोत्र असो मारुती स्तोत्र असो हनुमान चालीसे असो त्याच भाषे आज मेडिटेशन असो योगा असो तसे वेगवेगळ्या तर शिक्षण देतात जे आम्ही आमच्या घरांना सुद्धा दिना जे आमच्या जाण्ट्यांनी आमच्या वडिलांनी जे आमक संस्कार एक ते देवा धर्माचे जे काम देवा धर्माचे जे जे प्रार्थना असो उपासना असो जे वागणे असो हे आज सगळे दुर्मीळ चला कमी कमी जात चालला आणि हा परिणाम आमकडे भरच लागतो जसे जाणटेनी म्हटलं जसे जी तसे भात जसे बी घालतले त्या पद्धतीत ते उगावतले जर आम्ही आमच्या भूग्यांना व्यवस्थित जर ज्या पद्धतीने जर संस्कार दिले जर त्यांच्यापासून अपेक्षा धरून येतात जर आम्ही त्यांना संस्कार दिले ना तर आम्ही आशा आणि गौरवाची ना तर आज सोन असे अशे स्कूल ना जे ह्या स्कुलात मेळतं आयज ज्या घराकडे जाऊन हांगासर जे कितें वागणें जावं त्या भुरग्याक जे कितें तेची फुडें जे भवितव्य तेचे घडपाक लागलां तेचें भविश्य घडपाक लागता ज्या पद्दतीचो अभ्यास करून सगळ्यांनी आयज सांगलेलो आसा की कशा पद्दतीन तेंकां हांगासर शिक्षण मेळटा तेका लागून आयज बरें आमकां बरें दिसता आनी म्हाका पीटीएचो अध्यक्ष म्हणून म्हाका खूब एक पयली इच्छा आसली कि या तसे चा की ह्या संस्थेबरोबर तरी भाग म्हणून करून मॅडलिन तसेच माझ्या पीटीएच्या इतर वांगड्यांनी माझा जो सपोर्ट देऊन मला आय पीटीएच अध्यक्ष म्हणून त्यांच्यानी माझी नेमणूक केली इतके कार्य आणि भुरग्यांची देखभाल इतकी हंग काळजी भुरग्यांची घेतली आणि मॅडम जरी निवृत्त झाली तरी मॅडम मॅनेजमेंटान असा मॅडम हंगात असतली मॅडमीन याच्या पुढे लक्ष दिवच आणि याच्या पुढे मॅडम लक्ष बघा अशा आशा आणि तसेच जसे मॅडमिन हे कार्य केला त्याच भाषे भर टीचरांनी देखील पुढे करचे तिथले सांगून हा माझे बन शब्द सोपयत